हे पारितोषिक दिलं जाईल मान्यवर संगीताताई चौधरी, लतिकाताई बालसी, जयश्रीताई केणी, स्नेहलताताई सातवी, सुमनताई राबड यांच्या हस्ते रुपये 30,333 व आकर्षक परिवर्तन चषक. इथे सत्कार केला जातोय काशीनाथ दादा चौधरी यांचा मनस्वी स्पोर्ट चिखले संघाकडनं. चिखले संघाचे सर्व सपोर्टर बिरसा मुंडा, आदिवासी समाजाचं दैवत, यांचं प्रतिमा प्रदान करून ॲडव्होकेट काशीनाथ दादा चौधरी यांचा इथे सन्मान केला जातोय. करण्यात येतोय रुपये 66,666 व परिवर्तन चषक. जोरदार टाळ्या या संघासाठी. संगम देहरी गेली 7 वर्ष संघर्ष करत होता, यावेळी अंतिम फेरीत आला. शामिल दुबळा, भावेश घोडा, सचिन राठोड, आकाश राठोड.
की बहुत इच्छा थी, एक कदम दूर रह गए. Thank you.
Kamlakar दादा धूम, दावजी मामा बुरबुरे यांच्या हस्ते आणि ॲडव्होकेट काशीनाथ दादा चौधरी. चिखले संघाचा. चिखले संघ, कॉंग्रॅच्युलेशन. विजयजी तरे, सुरेश दादा सिंधा, कपूरे.